सकाळच्या कडक चहानंतर विद्या आणि मी ठरवलं की आज विद्याला सरप्राईज द्यायचं. आता तुम्ही म्हणाल, ही विद्या आणि विद्या कोण? तर विद्या माझी मोठी बहीण आणि माझ्या बेस्ट फ्रेंडचं नाव सुद्धा विद्याच आहे. संध्याकाळसाठी आम्ही तिच्यासाठी आलू पराठे आणि काही पोळ्या करून निघालो दादरला शॉपिंगला. आम्ही दोघी बहिणी मुंबई सोडल्यानंतर पहिल्यांदाच एकत्र असं शॉपिंगला निघालो होतो. मुंबईची सवय तुटल्यामुळे आता एकदम बेचैन होत होतं, पण शॉपिंग काही थांबली नाही. या दोन आज्यांना बघून बहिणीला म्हटलं की आपण पण असं आयुष्यभर सोबतच फिरायचं. खरेदी करता करता रात्र कधी झाली ही आमच्या लक्षातच नाही आणि घड्याळात बघितल्यावर खूप उशीर झाल्यामुळे ST वरून डोंबिवलीसाठी लोकल पकडली. तिथे तुम्ही बघू शकता किती झगमगाट, लाईट, खूपच सुंदर वाटत होतं. निघू करत नव्हतं, पण घरी पोचायचं होतं. मला असं वाटतं मुंबईत जेवढी माणसांची गर्दी म्हणून एवढा मोठा फॅन असावा. 10 वाजता ही लेडीज डब्यात एवढी गर्दी. मग घरी जाऊन सकाळी सरप्राईजसाठी बनवलेले पराठे आणि चटणी खाल्ली. मग फ्रेंड्सला सगळी शॉपिंग दाखवून गप्पाच गप्पांमध्ये 3 कधी वाजले हे कोणाला समजलं नाही.